Hello everyone, welcome to Global Online Spardha Pariksha. This is Arvind Gaikwad आणि आज आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 अंतर्गत येणाऱ्या सामान्य विज्ञान या विषयात विचारले जाणारे MCQ पाहणार आहोत. तर आजचा जो आपला MCQचा टॉपिक असणार आहे तो आम्ल अम्लारी व क्षार, acid bases and salts, lecture 2. तत्पूर्वी ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आम्ही तुम्हाला MAHATET 2024 कोर्समध्ये डेली लाईव्ह लेक्चर्स, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स, संपूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित नोट्स, 50पेक्षा अधिक मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित MCQ provide करत आहोत. तर या कोर्सला जॉईन करण्यासाठी ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्ही आत्ताच डाउनलोड करा आणि आपलं नाव त्याच्यावरती रजिस्टर करा. सोबतच तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला आज आपलं सेशन सुरू करूयात. तर प्रश्न 21, आम्लतेच्या बाबतीत खालीलपैकी कोणता पर्याय योग्य वाढत्या क्रमाने आहे? In terms of acidic strength, which one of the following is in the correct increasing order? तर ॲसिडिक स्ट्रेंथ किंवा आम्लतेच्या बाबतीमध्ये जे पर्याय दिलेले आहेत त्याच्यामध्ये वाढत्या क्रमाने आपल्याला ऑप्शन शोधायचा आहे. तर जसं की आपल्याला याच्यामध्ये कॉमन, प्रत्येक याच्यामध्ये कॉमन दिसतंय पाणी. तर आपल्याला माहिती आहे पाणी हे उदासीन द्रावण म्हणजे याचा pH 7 आहे, उदासीन द्रावण आहे. ॲसिटिक ॲसिड हे ॲसिड आहे आणि हायड्रोक्लोरिक ॲसिड हे ॲसिड आहे. तर दोन्हीपैकी हायड्रोक्लोरिक ॲसिड जे आहे ते तीव्र आम्ल आहे आणि ॲसिटिक ॲसिड जे आहे ते सौम्य आम्ल आहे. तर आपल्याला आम्लतेच्या बाबतीत म्हणजे ॲसिडिक स्ट्रेंथच्या बाबतीत ऑर्डर लावायची आहे. म्हणजे सुरुवातीला आपल्याला सगळ्यात कमी ॲसिडिक ऑप्शन निवडायचा असेल किंवा पदार्थ निवडायचा आहे, तर त्याच्यामध्ये पाणी हे सगळ्यात कमी ॲसिडिक म्हणजेच उदासीन आहे. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जास्त जे असणार आहे ते असणार आहे ॲसिटिक ॲसिड आणि नेक्स्ट जे आहे ते हायड्रोक्लोरिक ॲसिड. म्हणजे ॲसिटिक ॲसिड जे आहे ते सौम्य आम्ल आहे. ज्यावेळेस आपण त्याचं पाण्यामध्ये द्रावण बनवतो त्यावेळेस त्याचं जे डिसोसिएशन किंवा विरेचन जे होतं ते इनकम्प्लीट होतं, पूर्ण होत नाही. आणि हायड्रोक्लोरिक ॲसिडच्या बाबतीत जवळजवळ पूर्ण हायड्रोक्लोरिक ॲसिड पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर त्याचं विरेचन किंवा डिसोसिएशन होतं. म्हणजे याच्यामधला जो योग्य पर्याय असेल तो असेल पर्याय क्रमांक पहिला किंवा ए, पाणी, ॲसिटिक ॲसिड आणि नंतर हायड्रोक्लोरिक ॲसिड. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न 22, जस्ताची सोडियम हायड्रॉक्साईड सोबत अभिक्रिया होते तेव्हा काय तयार होते? तर जस्त म्हणजे झिंक, त्याची संज्ञा आहे Zn.
त्याची जी रिॲक्शन आहे ती केली आहे सोडियम हायड्रॉक्साईडसोबत, NaOH, आणि त्याचे जे प्रोडक्ट असतील तर धातूंची ज्यावेळेस आम्लारींसोबत किंवा सोडियम हायड्रॉक्साईडसोबत अभिक्रिया होते त्यावेळेस हायड्रोजन गॅस पहिल्या याच्यामध्ये रिलीज होतो. हा ज्वलनशील आहे हे लक्षात ठेवायचं. आणि दुसरा जो प्रॉडक्ट असेल याच्यामध्ये तो असेल सोडियम झिंकेट, म्हणजे Na2ZnO2. तर याच्यामध्ये आपल्याला ऑप्शन शोधायचं आहे. आता इथे दिलं आहे ए मध्ये झिंक हायड्रॉक्साईड आणि सोडियम झिंकेट आणि हायड्रोजन वायू, सोडियम झिंक ऑक्साईड आणि हायड्रोजन वायू, सोडियम झिंकेट आणि पाणी. तर याच्यामध्ये जो योग्य पर्याय असेल तो असेल पर्याय क्रमांक बी, सोडियम झिंकेट आणि हायड्रोजन. यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 23. ब्राईन म्हणजे काय? ब्राईन is an option दिलेत सोडियम हायड्रॉक्साईडचे जलीय द्रावण, aqueous solution of sodium hydroxide. दुसरं दिलं आहे सोडियम कार्बोनेटचे जलीय द्रावण, aqueous solution of sodium carbonate. Sodium क्लोराईडचे जलीय द्रावण, aqueous solution of sodium chloride आणि सोडियम बायकार्बोनेटचे जलीय द्रावण. तर लक्षात असू द्या, ब्राईन जे आहे ते सोडियम क्लोराईडचे जलीय द्रावण याला म्हणतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24, अल्कली काय आहेत? अल्कली थोडक्यात अल्कली म्हणजे अम्लारीच जे पाण्यामध्ये विरघळणारे असतात. तर याच्यामध्ये आपण ऑप्शन पाहूयात, अम्लारी जे पाण्यामध्ये विरघळतात, option D, bases which are soluble in water. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण, क्वेश्चन 25, प्रश्न 25. दात मुलामा टिंबटिंबने बनलेला आहे. Tooth enamel is made up of. तर दातामधले जे मेन जे कॉन्स्टिट्युएंट असतात ते कॅल्शियम असणार आहे, त्याच्यानंतर फॉस्फेटही असतंय. तर याच्यामध्ये जो योग्य पर्याय असणार आहे तो पर्याय क्रमांक ए, calcium phosphate. Next question 26, मानवी शरीराची pH श्रेणी किती आहे? म्हणजे माणसाच्या शरीराची जी pH range आहे ती किती आहे? तर नॉर्मल माणसाची जी pH श्रेणी किंवा शरीराचा जो pH असतो तो 7.35 to 7.45 हा असतो. इन केस जर pH 7.35च्या खाली गेला, pH is less than 7.35, तर त्या केसला आपण ॲसिडिमिया असं म्हणतो, ॲसिडिमिया. आणि तोच pH जर 7.45च्या वरती गेला तर या कंडिशनला आपण अल्कलेमिया असं म्हणतो.
तर माणसाच्या शरीराला नॉर्मल फंक्शन करण्यासाठी जो pH आहे तो 7.35 ते 7.45 असायला हवा. So the option A is the correct answer, 7.35, 7.45. इथे करेक्शन आहे, लक्षात ठेवा, हा ऑप्शन चेंज नाही करण्यात आलेला. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन 27. पावसाला आम्ल पाऊस असे म्हणतात जेव्हा डॅश डॅश. तर आम्ल पाऊस म्हणजे काय ते आपण पाहूयात अगोदर. जे आपण फ्युल्स किंवा इंधन जे गाड्यांमध्ये यूज केले जातात त्यांच्या इनकम्प्लीट ज्वलनाने, म्हणजे जर त्यांचं पूर्ण ज्वलन जर नाही झालं तर त्या केसमध्ये सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रोजन ऑक्साईड या दोन प्रकारचे जे गॅसेस आहेत ते रिलीज होतात, SO2 आणि NO. हे गॅसेस रिलीज होऊन वातावरणामध्ये प्रवेश केल्यानंतर जे बाष्प आहे ढगांमधील त्याच्यामध्ये मिक्स होतात आणि सल्फर डायऑक्साईडचं जे कन्व्हर्जन आहे ते H2SO4 म्हणजे सल्फ्युरिक ॲसिड आणि नायट्रोजनचं जे कन्व्हर्जन आहे ते HNO3 nitric acid या दोन ॲसिड्समध्ये होतं आणि पावसाच्या पाण्याबरोबर ते ॲसिड्स जे आहेत ते जमिनीवरती येतात. तर आपल्याला माहीत आहे आम्लाचा किंवा ॲसिडचा जो pH आहे तो pH acidic कधी असणार आहे, ज्यावेळेस तो pH 7च्या खाली असेल त्यावेळेस त्याला आपण ॲसिडिक असं म्हणूयात. तर मग याच्यामध्ये जो योग्य पर्याय असणार आहे तो pH 7च्या खाली येतो तेव्हा त्याला आम्ल पाऊस किंवा ॲसिड रेन असे म्हणतात. Option A, pH falls below 7. Next question number 28, sodium hydroxide dash dash आहे. तर ऑप्शन दिले आहेत सौम्य आम्लारी, सौम्य आम्ल, तीव्र आम्लारी, तीव्र आम्ल. तर आपण सौम्य आम्लारी म्हणजे काय ते पाहूयात. सौम्य आम्लारी म्हणजे असे आम्लारी की जे पाण्यामध्ये डिझॉल्व केल्यानंतर किंवा मिक्स केल्यानंतर त्यांचं जे विरेचन आहे किंवा डिसोसिएशन आहे ते कंप्लीट होत नाही. तसंच सौम्य आम्लही तसंच जे पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर त्यांचंही डिसोसिएशन किंवा विरेचन पूर्ण होत नाही. तीव्र आम्लारी आणि तीव्र आम्लाच्या बाबतीत त्यांचं विरेचन जे आहे पाण्यामध्ये ते कम्प्लिटली, ऑलमोस्ट कम्प्लिटली होतं, जवळजवळ पूर्ण त्यांचं डिसोसिएशन होतं. म्हणजे NaOH ज्यावेळेस आपण पाण्यामध्ये डिसॉल्व करू त्यावेळेस त्याचं Na+ आणि OH- याच्यामध्ये डिसोसिएशन होतं. तर हे कंप्लीट, ऑलमोस्ट कंप्लीट, जवळजवळ सगळेच NaOH जे मॉलिक्यूल असतील ते पाण्यामध्ये Na+ आणि OH- मध्ये कन्वर्ट होतात. तर अशा प्रकारच्या ज्या आम्लारी आहेत त्यांना आपण तीव्र अम्लारी असे म्हणतो. तर मग ऑप्शन सी तीव्र अम्लारी हे याचं योग्य उत्तर असेल, strong base. Question number 29, sodium हायड्रॉक्साईडचा वापर टिंबटिंब म्हणून केला जातो. Sodium hydroxide is used. Option दिलेत अँटासिड, ऑप्शन बी साबण निर्मितीमध्ये, ऑप्शन सी सफाई करणारे रसायन म्हणून, ऑप्शन डी अल्कधर्मी बॅटरीमध्ये. तर आपण पाहूयात अँटासिड. अँटासिड म्हणजे ॲसिडिटी, ज्यावेळेस आपल्याला ॲसिडिटी होते त्यावेळेस आपण अँटासिड घेतो. तर अँटासिडचं जे एक्झाम्पल आहे ते कॅल्शियम कार्बोनेट आहे, CaCO3. त्याच्यानंतर अँटासिड आहेत मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड MgOH2. त्याच्यानंतर ॲल्युमिनियम ऑक्साईड Al2O3. Next example आहे सोडियम बायकार्बोनेट NaHCO3. हे जे आहेत हे अँटासिड म्हणून आपण यूज करतो. नेक्स्ट आहे अजून याच्यामध्ये क्लिनिंग एजंट किंवा सफाई करणारे रसायन म्हणून. तर आपल्याला माहिती आहे HCl आपण टॉयलेट क्लिनिंगसाठी यूज करतो आणि सोडियम हायपोक्लोराईड हे ब्लिचिंग पावडर हे आपण क्लिनिंगमध्ये यूज करतो. त्याच्यानंतर अल्कधर्मी बॅटरी किंवा अल्कलाईन बॅटरीमध्ये आपण पोटॅशियम हायड्रॉक्साईड KOH वापरतो आणि याचा जो योग्य पर्याय असणार आहे तो साबण निर्मितीमध्ये सोडियम हायड्रॉक्साईडचा वापर केला जातो. So the correct option is a B, in manufacture of soap. Next question number 30, caustic पोटॅशचे रासायनिक सूत्र डॅश डॅश आहे. The chemical formula of caustic potash is dash dash. तर आपण याच्यामध्ये पाहूयात NaOH, NaOHला आपण कॉस्टिक सोडा म्हणतो. कॅल्शियम हायड्रॉक्साईड जे आहे त्याला आपण क्विक लाईम म्हणतो. सोडियम हायड्रॉक्साईडला हे अमोनियम हायड्रॉक्साईड आहे आणि KOHला आपण कॉस्टिक पोटॅश म्हणतो. <clears throat> तर जिथं जिथं कॉस्टिक शब्द येईल त्या तिथं तिथं OH हा ग्रुप कन्सिडर करा आणि कॉस्टिक सोडामध्ये सोडा जो आहे त्याच्यामध्ये Na consider होतो, म्हणून कॉस्टिक सोडा म्हणजे NaOH आणि कॉस्टिक पोटॅश म्हणजे potassium K. The correct answer is D, KOH, potassium hydroxide म्हणजे कॉस्टिक पोटॅश. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे question number 31, the pH of gastric juice released during digestion is. तर आपल्या शरीरामध्ये पचनक्रियेमध्ये ज्यावेळेस आपल्या शरीरात जे जठरामधून रसांचं जे स्रवण होतं त्याला आपण गॅस्ट्रिक ज्यूस किंवा पाचक द्रव्य असं म्हणतो. तर त्याचा जो pH आहे तो pH हा 1.5 ते 3.5च्या रेंजमध्ये असतो. म्हणजे आता 1.5 ते 3.5 हे नक्कीच 7पेक्षा कमी आहे, लेस दॅन 7. म्हणजे याचं जे करेक्ट आन्सर आहे ते ऑप्शन ए लेस दॅन 7 किंवा 7पेक्षा कमी हे आहे. नेक्स्ट पाहूयात आपण क्वेश्चन नंबर 32. NaClच्या द्रावणामध्ये सोल्युशन ऑफ NaCl, लाल लिटमस निळा होईल, लिटमस हिरवा होईल, निळा लिटमस लाल होईल आणि लिटमसवर परिणाम होणार नाही. तर का मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी, आम्ल जर असतील त्याच्यामध्ये निळा जो लिटमस आहे तो तांबडा होतो आणि अम्लारीमध्ये तांबडा लिटमस निळा होतो. आणि उदासीन द्रावण जे असेल, उदासीन द्रावणामध्ये नो चेंज, म्हणजे त्याच्यावर काय कुठलाही परिणाम होत नाही. आता आपल्याला माहिती पाहिजे की NaCl काय आहे आणि NaCl जे आहे ते क्षार आहे आणि हे उदासीन क्षार आहे. ज्यावेळेस आपण NaClचं द्रावण पाण्यामध्ये बनवू त्यावेळेस जे रिझल्टिंग द्रावण असणार आहे तेही उदासीन असणार आहे, म्हणजेच लिटमसवर कुठलाही परिणाम होणार नाही. So the correct option is option D, will not affect litmus. Next question पाहूयात, क्वेश्चन नंबर 33. pH is equal to 1 असलेले जलीय द्रावण टिंबटिंब आहे. An aqueous solution with pH is equal to 1 is. आता pH ची रेंज आपण पाहिली आहे मागच्या लेक्चरमध्ये. pH ज्यावेळेस 7पेक्षा कमी असेल त्यावेळेस आपण त्याला ॲसिड म्हणतो. pH 7 असेल तर न्यूट्रल आणि pH जर 7पेक्षा जास्त असेल तर त्याला आपण बेसिस किंवा आम्लारी म्हणतो. आता हा जो pH 1 आहे तो 7पेक्षा कमी आहे, pH 1. आता त्यातल्या त्यात अजून एक लक्षात ठेवा, जेवढा pH कमी असणार आहे तेवढं आम्ल हे तीव्र असणार आहे, तेवढं ते स्ट्रॉंग असणार आहे. आता pH 1 दिलं इथं, म्हणजे pH 1 असणारं जे द्रावण आहे ते तीव्र अम्लीय असणार आहे. Option A strongly acidic. जसं जसं pH वाढत जाईल त्यावेळेस त्याची तीव्रता कमी कमी होत जाईल. नेक्स्ट प्रश्न, <clears throat> क्वेश्चन 34, सोने विरघळण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? तर आपल्याला माहिती आहे सोने जे आहे किंवा गोल्ड जो धातू आहे तो इनर्ट किंवा निष्क्रिय धातूमध्ये गणला जातो. त्याच्यामध्ये सोनं कितीही दिवस जमिनीमध्ये राहिलं तरी त्याच्यामध्ये काही केमिकल किंवा रासायनिक बदल होत नाहीत. तर अशा निष्क्रिय धातूला विरघळण्यासाठी काय वापरतात आपण ते पाहूयात. तर ॲक्वारेजिया जे आहे ते मिक्सचर आहे दोन वेगवेगळ्या ॲसिडचं. ॲक्वारेजिया म्हणजे HNO3 म्हणजे नायट्रिक ॲसिड आणि HCl hydrochloric acid, या दोन्हींचं मिक्सचर, त्याच्यापासून ॲक्वारेजिया बनतं. ज्यावेळेस आपण गोल्ड किंवा सोने ॲक्वारेजियामध्ये डिझॉल्व करतो किंवा मिक्स करतो, विरघळवतो, त्यावेळेस त्याचं जे कन्व्हर्जन होतं ते सोन्याच्या आयनमध्ये होतं. पहिले Au3+ हे त्याचे आयन्स असतात आणि ॲक्वारेजियामधलं जे HCl आहे ते HCl ह्या आयनसोबत रिॲक्ट होऊन किंवा अभिक्रिया होऊन टेट्राक्लोरो ऑरेट नावाचं एक संयुग तयार करतं. टेट्राक्लोरो ऑरेट 3. आणि अशा प्रकारे सोनं जे आहे ते ॲक्वारेजियामध्ये विरघळलं जातं. कुठल्याही इतर एकट्या ॲसिडमध्ये सोनं हे विरघळत नाही, म्हणून त्याच्यासाठी ॲक्वारेजियाचा वापर केला जातो. नेक्स्ट आपण क्वेश्चन पाहूयात, क्वेश्चन नंबर 35, मधमाशीच्या दंशामध्ये कोणते आम्ल आढळते? ओके, तर आता मधमाशीच्या दंशामध्ये आणि मुंग्या ज्या आहेत त्यांच्याही दंशामध्ये सेमच आम्ल असणार आहे, दोन्हीमध्ये एकच प्रकारचं आम्ल असतं. तर मुंग्यांना फॉर्मिका असंही म्हणतात. फॉर्मिका हे जे नाव पडलंय ते फॉर्मिक ॲसिडवरनं पडलंय, म्हणजेच त्यांच्या दंशामध्ये फॉर्मिक ॲसिड ह्या प्रकारचं ॲसिड असतं. ज्यावेळेस ते चावतात त्यावेळेस तेच फॉर्मिक ॲसिड आपल्या स्किनमध्ये ते सिक्रेट करतात आणि त्याच्यामुळं जे जळजळ होते ती त्या ॲसिडमुळं होते. म्हणून याचं जे योग्य उत्तर आहे ते फॉर्मिक ॲसिड हे आहे.
पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 36. झिंक हायड्रोक्लोरिक ॲसिड अभिक्रिया होते तेव्हा खालीलपैकी कोणते संयुग तयार होते? Which of the following compounds is formed when zinc reacts with hydrochloric acid? तर झिंक म्हटल्यानंतर आपण त्याची जी रिॲक्शन आहे तीच पाहूया. झिंक प्लस HCl, इथं दोन हायड्रोक्लोरिक ॲसिडचे रेणू याच्यासोबत रिॲक्ट होतात. रिझल्टिंग प्रॉडक्ट जो आहे तो zinc chloride plus hydrogen gas release होतो. ज्यावेळेस धातूची रिॲक्शन जी आम्लांसोबत होते त्यावेळेस हायड्रोजन हा ज्वलनशील वायू त्याच्यामधून रिलीज होऊन क्षार तयार होतो. तर मग हे जे संयुग आहे ते झिंक क्लोराईड आहे. Option B zinc chloride. पुढचं पाहूयात क्वेश्चन 37. जेव्हा द्रावणात द्राव्याची सहनती कमी असते तेव्हा ते द्रावण टिंबटिंब असते. तर आता द्रावण जे बनतं ते द्राव्य आणि द्रावक ह्या दोन गोष्टींपासून बनतं. आता साधं उदाहरण घेऊयात आपण, साखरेचं पाणी. समजा तुम्ही एका कपमध्ये 1 चमचा साखर टाकली आणि दुसऱ्या कपमध्ये 2 चमचे साखर टाकली आणि त्याच्यामध्ये जे पाण्याचं प्रमाण आहे ते सेम ठेवलं, तर नक्कीच तुम्हाला ज्याच्यामध्ये जास्त साखर टाकली आहे त्याची जी गोडी आहे ती जास्त जाणवेल. म्हणजेच त्याची जी सहनती आहे साखरेची ती त्या कपामध्ये जास्त आहे ज्याच्यामध्ये तुम्ही 2 चमचे साखर टाकली आहे. याला सहनती असे म्हणतात. म्हणजे द्रावकाचं जे प्रमाण आहे ते जर आपण कॉन्स्टंट ठेवलं आणि द्राव्य त्याच्यामध्ये वाढवलं, सॉल्वंटचं जे व्हॉल्यूम आहे ते कॉन्स्टंट ठेवायचं आणि सोल्यूटचं प्रमाण वाढवायचं, त्यावेळेस ते द्रावण जे आहे ते सहंत बनतं, म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड बनतं. तसंच ज्याच्यामध्ये द्राव्य किंवा सोल्यूट कमी असेल ते द्रावण हे विरल किंवा डायल्यूट असेल. मग आता इथं काय दिलंय त्यांनी की जेव्हा द्रावणात द्राव्याची सहनती कमी असते, द्राव्याची सहनती कमी असते म्हणजे द्राव्याचं प्रमाण कमी असतं, द्राव्याचं प्रमाण कमी असतं म्हणजे नक्कीच ते द्राव्य जे असणार आहे, ते द्रावण जे असणार आहे ते विरल असणार आहे किंवा डायल्यूट असणार आहे. सो the option A हा बरोबर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 38. शुद्ध पाण्याचा सांबू टिंबटिंब असतो. pH of pure water is dash dash. तर आपण pH range पाहिली होती, आपल्याला माहिती आहे की पाणी किंवा वॉटर जे आहे ते न्यूट्रल आहे, म्हणजे त्याचा pH जो आहे तो 7 आहे. इथं दिलं आहे शुद्ध पाण्याचा सामू, तर मग तो किती असणार आहे? 7 असणार आहे. म्हणजे ऑप्शन सी किंवा क हे योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 29. तीव्र आम्ल पाण्यात विरघळले असता त्याचे विचरण. When a strong acid is dissolved in water, its dispersion is. आता आपण ऑलरेडी पाहिलंय की तीव्र आम्ल कशाला म्हणायचं. तीव्र आम्ल म्हणजे असं आम्ल की ज्याचं पाण्यामध्ये किंवा ॲक्वेस सोल्युशनमध्ये होणारं डिस्पर्शन किंवा विचरण जे आहे ते जवळजवळ पूर्ण होतं, त्याला आपण तीव्र आम्ल असं म्हणूयात. म्हणजे आपण जर हायड्रोक्लोरिक ॲसिड पाण्यामध्ये टाकलं तर रिझल्टिंग जे प्रॉडक्ट असतील त्याच्यामध्ये H प्लसचे आयन असतील, Cl मायनसचे आयन असतील आणि पाण्याचे आयन असतील, H3O plus आणि थोडंसं HCl as it is असणार आहे. बट हे जे डिस्पर्स न झालेलं किंवा विचरण न झालेलं HClचे रेणू असतील ते खूप कमी असतील, म्हणजे ह्याचं जे पाण्यामध्ये विचरण किंवा डिस्पर्शन झालं आहे ते जवळजवळ पूर्ण झालेलं आहे, त्यालाच आपण तीव्र आम्ल म्हणतो. म्हणजे याचं जे योग्य उत्तर असेल ते सी किंवा क असणार आहे, ऑलमोस्ट कंप्लीट, जवळजवळ पूर्ण. हे जर सौम्य आम्ल असेल, उदाहरणार्थ ॲसिटिक ॲसिड CH3COOH, ज्यावेळेस पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होतं त्यावेळेस याच्यामध्ये CH3COOH चे रेणू तर असतातच, त्याच्यासोबत CH3COO- आणि H plus सोबत H3O+ हे आयन्स असतात, हे पाण्यापासून बनलेले आहेत. बट याच्यामध्ये जे CH3COOH हे ॲज it is जे आहे त्याचं प्रमाण HClला कम्पेअर करता विचरणानंतर हे जास्त असतं, म्हणजे पूर्णतः याचं विचरण याच्यामध्ये होत नाही, म्हणून हे आहे वीक ॲसिड किंवा सौम्य आम्ल. तर मग याचं जे योग्य उत्तर असणार आहे ते ऑप्शन सी किंवा क, जवळजवळ पूर्ण होते किंवा ऑलमोस्ट कंप्लीट. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 40. HCl आम्ल व KOH आम्लारी ह्यांच्या उदासीनीकरणाने टिंबटिंब क्षार तयार होतात. By the reaction of weak acid and strong base dash dash is formed. आता इथं करेक्शन आहे, वीक ॲसिड स्ट्रॉंग बेस ऐवजी इथं पाहिजे HCl, strong बेसमध्ये पाहिजे, स्ट्रॉंग बेस ऐवजी पाहिजे KOH. Correction लक्षात ठेवा. याची आपण रिॲक्शन पाहूयात, HCl plus KOH त्याच्यामध्ये H आणि OH आणि Cl आणि K यांचं रिॲक्शन होईल. H आणि OH ची रिॲक्शन होऊन H2O बनेल आणि Cl आणि K potassium याची रिॲक्शन होऊन KCl तयार होईल. याच्यामध्ये KCl हा सॉल्ट आहे किंवा क्षार आहे आणि H2O हे पाणी आहे. कुठल्याही ॲसिडचं बेससोबत किंवा आम्लाचं आम्लारीसोबत रिॲक्शन होऊन सॉल्ट म्हणजेच क्षार व पाणी तयार होते. तर याच्यामध्ये KCl हा क्षार तयार होतो. योग्य उत्तर याचं ऑप्शन ए KCl हे असेल. ठीक आहे, आज आपण या टॉपिकमध्ये प्रश्न पाहिलेत ॲसिड आम्लारी, ॲसिड बेस आणि सॉल्ट म्हणजे आम्ल आम्लारी क्षार याचे. तर परत एकदा सगळे रिव्ह्यू करा आणि सगळ्यांचे ऑप्शन्स जे आहे ते पाहून समजून घ्या, योग्य उत्तर काय असतील ते बघा, त्याचं चांगलं प्रिपरेशन करा. आणि आजचं आपलं जे सेशन आहे ते कंप्लीट झालेलं आहे. नेक्स्ट सेशनमध्ये आपण क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंटवरती Important MCQ जे आहे ते घेणार आहोत. तर thank you. Global online स्पर्धा परीक्षेला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण याच्या पुढे अजूनही सेशन आपले होत राहणार आहेत. प्रत्येक टॉपिकवरती सायन्समधले आपण Important MCQ जे आहेत ते पाहणार आहोत. कोर्स जॉईन करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि आजचं आपलं सेशन कंप्लीट झालं आहे. Thank you.